नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी पालन करणारे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी आपण शेळी पालन करत असताना आपण आपले व्यवस्थापन कसे करायचे, सोबतच शेळी पालनामध्ये आपण आपले चारा नियोजन कसे करायचे, तसेच आपण शेळी पालन करत असताना आपल्या शेळ्यांमध्ये जंत निर्मूलनाचे कुठले महत्त्व आहे, त्यासोबतच आपण आपल्या शेळी पालनामध्ये आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजेच त्यांना व्हॅक्सिनेशन जे आहे ते कसे करायचे याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, शेळी पालन हा जो व्यवसाय आहे तो जर आपल्याला यशस्वी करायचा असेल तर आपल्या गोठ्यावरती आपले जे व्यवस्थापन आहे ते योग्य असणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जातीवंत शेळ्यांची जी निवड आहे ती करणे गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे उद्दिष्ट आहे ते कुठले आहे, यामध्ये आपण आपल्या गोठ्यावरती ब्रिडिंगवरती काम करणार असाल किंवा दुग्ध उत्पादनावरती काम करणार असाल किंवा आपल्याला मांस जे आहे त्याच्यावरती काम करायचे आहे, हे जर आपले उद्दिष्ट फिक्स असेल आपण त्या दृष्टीने नक्कीच चांगली वाटचाल करू. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती आपण स्वच्छता ठेवणे, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळेवर करणे किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना जे व्हॅक्सिनेशन आहे ते योग्य पद्धतीने करणे किंवा आपल्या गोठ्यावरती त्यांचे जे चारा आहे, पाणी आहे यांचे जे नियोजन आहे ते जर अगदी योग्य असेल तर आपण नक्कीच या व्यवसायामध्ये यशस्वी व्हायला आपल्याला चांगला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, व्यवस्थापनामध्ये आपण आणखी एक गोष्ट म्हणजे आपण हे जे शेळी पालन करणार आहात ते आपण कुठल्या पद्धतीने करणार आहात, यामध्ये पारंपरिक पद्धत असेल किंवा अर्धबंदिस्त पद्धत असेल किंवा पूर्णबंदिस्त पद्धत असेल, हे जर आपले फिक्स असेल तर आपण त्या त्या दृष्टीने आपण नक्कीच पुढे चांगल्या पद्धतीने वाटचाल या माध्यमातून आपल्याला करता येईल. तसेच पशुपालक मित्रांनो, शेळी पालनामधील दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण आपले जे चारा नियोजन आहे ते जर योग्य पद्धतीने असेल तर आपल्याला आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना ज्या आवश्यक घटकांची गरज आहे ती देण्याचे काम या चारा नियोजनाच्या माध्यमातून आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळ्यांना कुठला चारा देतो, यामध्ये हिरवा चारा असेल तर हिरव्या चाऱ्यामध्येही नेपियर गवत असेल किंवा मका असेल किंवा दशरथ घास असेल किंवा इतर कुठले गवत असेल किंवा झाडांचा जो पाला आहे तो असेल, यांची जी गरज आहे आपल्या शेळ्यांसाठी ती जर आपण त्या ठिकाणी जर दिली तर आपल्या शेळ्यांना त्यांच्या शरीरासाठी जे आवश्यक घटक आहेत ते त्यांच्या माध्यमातून नक्कीच भेटतात.
त्यासोबतच आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये आपण त्यांना जो वाळलेला चारा देतो यामध्ये मुरघास असेल किंवा भुसा असेल, यामध्ये हरभऱ्याचा असेल किंवा सोयाबीनचा असेल किंवा तुरीचा असेल किंवा कडबा असेल, याचे जे नियोजन आहे ते आपण जर व्यवस्थित केले तर आपला जो चारा आहे त्याचे नियोजन अगदी योग्य पद्धतीने करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपण आपल्या शेळ्यांमध्ये त्यांना जो खुराक देता यामध्ये शेंगदाणा पेंड असेल किंवा भुसा असेल किंवा त्या ठिकाणी हरभरा पेंड असेल, मका पेंड असेल किंवा गव्हाचा भरडा असेल, ह्या ज्या गोष्टी आपण आपल्या शेळ्यांमध्ये देतो तर त्याचे जर नियोजन आपले व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शेळीपालन व्यवसाय यशस्वी करण्यासाठी चांगली मदत होईल. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळ्यांमध्ये त्यांना ज्या विटॅमिन्सची, ज्या मिनरल्सची किंवा त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्या शरीराच्या विकासासाठी त्यांना ज्या आवश्यक टॉनिकची गरज आहे ती जर त्या ठिकाणी दिली तर आपल्या शेळ्यांमध्ये त्यांची वाढ असेल, त्यांच्या वजनाची वाढ असेल, त्यांच्या हाडांचा विकास असेल तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना जर रिपीट ब्रिडिंगच्या समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी यामुळे फायदा होतो. त्यासोबतच त्यांची वजन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी देखील या सप्लिमेंट्समुळे आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे जे चारा नियोजन आहे ते जर योग्य पद्धतीने केले तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगले फायदे या चारा नियोजनामुळे आपल्या या व्यवसायामध्ये पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, शेळी व्यवसाय आपल्याला जर यशस्वी करायचा असेल तर त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण आपल्या शेळ्यांमध्ये त्यांचे जे लसीकरण आहे ते जर आपण योग्य वेळी केले तर त्या ठिकाणी आपल्या गोठ्यावरती होणारा जो मृत्यूदर आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच आपला जो आर्थिक तोटा आहे तो कमी करण्यासाठी देखील यामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे आपण आपल्या गोठ्यावरती आपल्या शेळ्यांमध्ये जेवढे काही व्हॅक्सिन आहेत ते जर दिले तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हॅक्सिनच्या माध्यमातून पाहायला मिळतील. यामध्ये पशुपालक मित्रांनो, PPR असेल किंवा HS असेल किंवा गोटपॉक्स असेल किंवा FMD असेल किंवा ETV असेल, ह्या ज्या व्हॅक्सिन आहेत तर यांचा वापर आपण आपल्या शेळ्यांमध्ये नक्की करायचा. कारण व्हॅक्सिनचा वापर केल्यामुळे आपल्या शेळ्यांमध्ये या रोगांविरुद्ध लढण्याची जी इम्युनिटी आहे ती देण्याचे काम या व्हॅक्सिनच्या माध्यमातून आपल्या शेळ्यांमध्ये चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे आपल्या आसपास आपल्या बाजूला जे काही गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी हे जे व्हॅक्सिन आहेत ते उपलब्ध असतात, ते आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये नक्की द्या. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हॅक्सिनच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, शेळी संगोपन आपल्याला जर यशस्वी करायचे असेल तर त्या ठिकाणी चौथा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपण आपल्या शेळ्यांमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते जर योग्य वेळी केले तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या शेळ्यांमध्ये खूप सारे फायदे या जंत निर्मूलनामुळे पाहायला मिळतात.
कारण पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेळ्यांमध्ये किंवा मेंढ्यांमध्ये जंत तयार होतात तर त्या ठिकाणी आपण त्यांना जो चारा देतो, त्यांना जो खुराक देतो, त्याचे जे पचन आहे ते आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये योग्य प्रकारे होत नाही, त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढत नाही किंवा त्यांच्यामध्ये वारंवार आजारी पडण्याच्या समस्या येतात किंवा त्यांना गर्भधारणा होण्यासाठी समस्या येतात किंवा आपले जर लहान करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्येही त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही किंवा त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा मृत्यूसुद्धा या जंतांमुळे येऊ शकतो. त्यामुळे आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे जंत निर्मूलन हे योग्य वेळी केले तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शेळीपालन या व्यवसायामध्ये नक्कीच चांगले फायदे जंत निर्मूलनाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यासोबतच आपण आपल्या शेळ्यांमध्ये ज्यावेळेसही जंत निर्मूलन करता तर त्या ठिकाणी आपण आपल्या गाभण जर शेळ्या असतील तर त्या ठिकाणी त्यांच्यासाठी गाभण शेळ्यांचे जे औषधं मार्केटमध्ये येतात त्यांचा वापर करायचा. तसेच आपण आपल्या शेळ्यांना जंत निर्मूलन केल्यानंतर त्यांना ज्या लिव्हर टॉनिकची जी गरज आहे ती आपण नक्की द्यायची. कारण पशुपालक मित्रांनो, जंत निर्मूलनामुळे आपल्या शेळ्या असतील किंवा मेंढ्या असतील किंवा इतर कुठलेही आपले पशु असतील तर त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, त्यांच्या लिव्हरवरती स्ट्रेस आलेला असतो. तर त्या ठिकाणी तो स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी या लिव्हर टॉनिकचे आपल्याला चांगले फायदे होतात. त्यामुळे आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे लिव्हर टॉनिक, त्यांना ज्या गरजेचे लिव्हर टॉनिक आहे ते जर दिले तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी पालन आहे यामध्ये आपण आपल्या शेळ्यांचे जे व्यवस्थापन आहे किंवा चारा नियोजन आहे किंवा त्यांचे जे लसीकरण आहे किंवा जंत निर्मूलन आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.